gokul अर्थात kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघानं देशातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू केला आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasanmushrif आणि गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळेंच्या उपस्थितीमध्ये याचा शुभारंभ करण्यात आला आणि आज गोकुळचा 62वा वर्धापन दिवस आहे. या निमित्तानं ही नवी सुरुवात करण्यात आली. सूर्य हा मोठा खजिना असून त्याचा आगामी काळामध्ये आपण वापर केला तर आपल्याला सौर ऊर्जेचा अधिक चांगला वापर करून घेता येईल, असं मंत्री hasanmushrif यांनी म्हटलं. सौर ऊर्जा प्रकल्प करणारी gokul ही देशातली पहिली संस्था ठरलेली आहे.
साहेब समोर एक मिनिट, अजून जरा मागे, अजून एक मागे, मॅडम दिसत नाहीयेत, तर की मागे जरा. आपण समोर जाऊया, आपण समोर जाऊया, समोर समोर.
अरे हलवू नको भैया, भैया हलवू नको, काका हलवू नको.
साहेब माझी दिसत नाही, मी काय करू?
अरे
थोडासा एक हा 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 हा.
नाही, गरजेचं आहे ना, याच्यामुळे पैसे वाचतील आणि आपली सूर्य हा काय आपला सगळ्यांचाच आहे, त्यामुळे त्यापासून आपण जर प्रकल्प उभा केले, आता हे आमचे हे 33 कोटी 3 वर्षातच नील होणार आहे, इतकी मोठी आता शक्ती त्यामध्ये आहे आणि तो शेवटी फायदा आम्ही दूध उत्पादकांना देणार आहोत.